परिमंडळ 2 अंतर्गत मागच्या 3 दिवसामध्ये तडीपार गुन्हेगार तपासणीच्या संदर्भामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये 8 पोलीस स्टेशन अंतर्गत 122 तडीपार केलेल्या गुन्हेगारांना चेक करण्यात आलेलं आहे. यामध्ये काही इसम या ठिकाणी आम्हाला आढळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये साहिल कोशा, उपनगर पोलीस स्टेशन, किरण बिटवा उर्फ मल्हार, इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि रवी गजानन गवळी, MIDC चौकी हे तडीपार केलेले आरोपी ह्या विशेष मोहिमेमध्ये आम्हाला नाशिक सिटीमध्ये वास्तव्यास करत असताना आढळून आले. त्याच्यामुळे त्यांच्यावरती तडीपारीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याबद्दलचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारे जी कारवाई आहे ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ 2 अंतर्गत चालू राहणार आहे. सदर कारवाईमध्ये अंबड ACP, Nashik road ACP तसेच सर्व पोलीस स्टेशनचे सिनियर PI आणि DBचे पथक यांनी कामगिरी केलेली आहे.
NCN न्यूजसाठी रोहन दाणी, नाशिक.